बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यामधील जवळा बाजार शिवारामधील एका शेतामध्ये अंदाजेत दीड महिन्याचा बिबट्याचा बछडा हा आढळून आला होता वनविभागाच्या प्रयत्नामुळे त्याच्या आईशी पुनर्भेट घडवण्यामध्ये आली आहे हा हृदयस्पर विभागानं कॅमेऱ्यामध्ये कैद केलाय ज्यानंतर मादी बिबट्या आणि बछडा हा पुन्हा एकदा जंगलाच्या दिशेनं निघून गेलाय बाजार येथील शेतकरी सुनील उखरडा ढोकणे यांच्या शेतामध्ये बिबट्याचा बछडा आढळून आला होता सतर्कता म्हणून सुनील डोकरे यांनी ही माहिती वनविभागाला दिली त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली त्यांनी बछड्याला ताब्यात घेऊन वनविभागाच्या कार्यालयामध्ये हलवलं मात्र मादी बिबट असून दिसून न आल्यानं बछड्याला तात्पुरतं सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलं मादी बिबट हे बछड्याला शोधण्यासाठी त्या ठिकाणी परत येण्याची शक्यता गृहीत धरून संध्याकाळी पाच वाजता बछड्याला पुन्हा त्या ठिकाणी आणण्यात आलं त्याला एका कॅरेट मध्ये ठेवून परिसरामध्ये तीन ठिकाणी ट्रॅप लावण्यात आले सकाळी सहा वाजता कॅमेऱ्यामध्ये मादी बिबट्यानं बछड्याला घेऊन जात असल्याचं दृश्य कैद झालं अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांनी दिली आहे नांदुरा तालुक्यातील बाजार या गावामध्ये सुनील ढोकणे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये साधारणतः सकाळी साडे दहा अकराच्या दरम्यान एक लेपर्ड आला वयान अतिशय छोटा साधारणतः एक महिन्यापर्यंत जो वय असलेलं ती कब हे आम्हाला मिळालं अशी बातमी आम्हाला मिळाली त्यानंतर आम्ही स्टाफसह जा त्या ठिकाणी जाऊन ते रिकवर केलं ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन मोताळा येथील पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडे जाऊन आम्ही त्याची पूर्णतः वैद्यकीय तपासणी केली आणि ते सुस्थितीत असल्याचं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं त्यानंतर आम्ही त्याला दुपारनंतर आमच्याच ऑफिसमध्ये चांगल्या सुस्थिती अशा वातावरणामध्ये आम्ही त्याला ठेवलं सायंकाळपर्यंत आणि सायंकाळनंतर मग वरिष्ठांशी आमचे उपवन संरक्षक आणि बोल माननीय श्रीमती सरोज गवस आणि वन संरक्षक श्रीमती आपेट मॅडम यांच्याशी चर्चा करून आम्ही त्या बछड्याला पुन्हा एकदा त्याच्या आईसोबत भेट घालण्यासाठी निलन करण्यासाठी आम्ही सोडण्याचा ठेवण्याचा त्याला निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान आम्ही पुन्हा त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन योग्य सुयोग्य स्थि सुस्थितीमध्ये आम्ही त्या पाचड्याला त्या ठिकाणी ठेवलं आणि ट्रॅप कॅमेऱ्यांचं पूर्ण आम्ही चारही बाजूने दोन चार वेळा असे ट्रॅप कॅमेरा आम्ही त्या ठिकाणी लावले होते त्या सगळ्या ट्रॅप कॅमेऱ्यांमध्ये मध्ये आम्ही त्या पछाड्याला ठेवलं आणि आम्ही त्या अंतरापासून थोडं दूर अंतरावर जाऊन थांबलो काही वेळानंतर साधारणतः साडेदहा अकराच्या दरम्यान ही आई त्या पाचड्याजवळ आली आणि त्या बघा आपल्यासोबत घेऊन गेली नक्कीच आम्हाला या सगळ्या गोष्टीचा आनंद विभागाला आज होत आहे आणि तो या सर्वांसोबत वाटावा वाटून घ्यावा अशी आमची इच्छा असल्यामुळे हो सगळ्यांनी सहभागी व्हावं अशीच आमची त्याच्यामध्ये इच्छा आहे